हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. गुड मॉर्निंग सर्वांना. आज सकाळी सकाळी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण आज आहे जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 मनापासून शुभेच्छा. आज बघा व्हिडिओ बनवण्याचं खास असं कारण आहे, कारण खास खास म्हणजे खरंच खूप खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ खास गृहिणींसाठी आहे, कारण रोजच्या धावपळीच्या जीवनात, या दगदगीच्या जीवनात आपण स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष करतो, स्वतःला अजिबात वेळ देत नाही. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खास माझ्या मैत्रिणींसाठी, ताईंसाठी, यूट्यूब फॅमिलीसाठी आहे असं म्हटलं तरी चालेल. तर बघा, म्हणजे माझ्या बाबतीत जे घडलं, मी जी चूक केली ते तुम्ही करू नका. तर चूक कोणती झाली हे सुद्धा लगेचच सांगणार आहे, जास्त तुम्हाला वाट पाहायला लावणार नाहीये. पहिली गोष्ट, माझी चूक कोणती झाली तर लग्ना अगोदर रोजचं मी वॉकिंग करत होते, प्राणायाम करत होते. लग्न झाल्यानंतर ते पूर्ण मी बंद केलं, म्हणजे बंद मला करावं लागलं, कारण घरातल्या कामामुळे मला वेळ भेटत नव्हता. घरातल्यांचं करण्यामध्ये, इतरांची मनं राखण्यामध्ये, इतरांचं सगळं करण्यामध्ये खूप वेळ जात होता आणि स्वतःकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नसायचा मला. त्यानंतर कोणी पाहुणे आले तर त्यांचं करायचं, घरातल्यांचं करायचं. आणि गावी बघा वातावरण कसं असतं, सारखं कोणी ना कोणी येत राहतं. सिटीमध्ये एवढं हे वातावरण पाहायला भेटत नाही, कारण जास्त पाहुणे सिटीमध्ये, म्हणजे माझा <laughs> अनुभव सांगते कारण मी पण पुण्यात राहिलेली आहे, तर जास्त सिटीमध्ये अशी वर्दळ नसते की पाहुण्यांची ये जा वगैरे असं. पण खेड्यामध्ये बघा कोणी आलं की हां हे करा ते करा, चहा करा. आणि आमच्या घरातलं वातावरण बघा, कोणी आलं तर चहा तर करावा लागतोच, पण असं जेवण केल्याशिवाय किंवा नाश्ता पाणी वगैरे केल्याशिवाय अतिथी देवो भव म्हटल्यासारखं असं आमच्या घरी वातावरण होतं. आणि पूर्वी पण बघा आमच्या सासूबाई होत्या तेव्हा पण कोणी आलं की असं सगळं म्हणजे करत बसावं लागायचं थोडक्यात, आणि ते केलंच पाहिजे, म्हणजे सुनाचं पण कर्तव्य आहे. पण काय होत होतं की हे सगळं करण्यामध्ये खूप वेळ आणि खूप वेळ जायचा आणि स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष होत होतं. रोज प्राणायाम आणि वॉकिंग तर माझं बंद झालंच होतं. ऐश्वर पण लहान असल्यामुळे कामाची पण दगदग होती, सगळा लोड एकटीवर पडल्यासारखं. नंतर सासूबाई पण एक्सपायर झाल्या माझ्या, मग तर पूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर येऊन पडल्यासारखं झालं होतं. त्यामुळे खूप खूप दुर्लक्ष झालं स्वतःकडे. आणि आत्ता बघा त्याचा परिणाम काय झाला, एवढी मोठी ऑपरेशनची वेळ माझ्यावरती आली. आत्ता हार्टचं ऑपरेशन झाले, ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर डॉक्टरसुद्धा बोलले ज्या त्या वेळी स्वतःची जर काळजी घेतली असती तर ऑपरेशनची वेळ इतक्यात तरी आली नसती, असं डॉक्टरांचं सुद्धा मत आलं. पण शेवटी काय करणार, जाऊ द्या. आत्ता ही चूक माझ्या लक्षात आली त्यामुळे, आणि आत्ता त्यातनं पण थोडासा वेळ काढते, रोज प्राणायाम करते. प्राणायाम काय जास्त नाही करत, थोडंसं जेवढं म्हणजे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे तेवढंच प्राणायाम करते. पण वॉकिंगला मात्र रोज जाते, अजिबात वॉकिंग चुकवत नाही मी. आणि बघा आत्ता मी चेकअपला जाऊन आले तेव्हा एवढं मला असं अंग सुजत होतं माझं पूर्ण, तोंड हात पाय सुजायचे, रोज सुजायचे. पण मी एवढं वॉकिंग जवळपास एक वीस पंचवीस मिनटं मी सकाळी मोकळ्या हवेत वॉकिंगला जायचे. हळूहळू हळू तो त्राससुद्धा माझा कमी झाला. म्हणजे फिरण्याचे फायदे बघा. आणि मोकळ्या हवेमध्ये ऑक्सिजन असतो, खूप प्रमाणात ऑक्सिजन असतो, तो आपल्या शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे दिवसभर किती जरी काम तुम्हाला असलं तरी थोडा तरी वेळात वेळ काढून सकाळी वॉकिंग केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, घरामध्ये आपण किती जरी दिवसभर काम केलं तरी घरामध्ये आपणाला आपल्या नवऱ्याशिवाय बाकी कोणी म्हणणार नाही की तू किती काम केलंस किंवा तू दमली असशील, थोडा वेळ बस, किंवा जेवलीस का, नाश्ता केलास का. हे सुद्धा माझी खूप काळजी करतात. म्हणजे माझ्या अनुभवाचे बोल आहेत हे तुमच्याबरोबर शेअर करते मी. बाकी कोणालाही देणं घेणं नसतं की तुम्ही किती काम करता, की बाई तू दमली असशील, जरा वेळ बस, रेस्ट घे. माझ्याच बाबतीत सांगते तुम्हाला, मला एवढा हृदयाचा त्रास असून कोणी जरी आलं आमच्या घरी, म्हणजे माहेरचं कोणी शक्यतो <laughs> येत नव्हतं, जरी आलं तरी मला खूप मदत करू लागत होते. पण सासरकडचं जरी कोणी आलं तरी की बाबा तुला हृदयाचा त्रास आहे, तुला एकटीला एवढा लोड होतोय कामाचा, एवढं तू एकटी करतेस, असं एकदा सुद्धा मला अजून माझ्या कानावरती तसे शब्द पडलेले नाही आहेत अजून. हे माझ्या अनुभवाचे बोल आहेत. त्यामुळे फक्त हे मला म्हणतात की म्हणजे थोडी रेस्ट घेऊन काम कर, किती काम करते. म्हणजे स्वतःच्या नवऱ्याला जशी माई येते, बाकी तसं कोणाला येत नाही. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, कारण या सगळ्या परिस्थितीमधून मी स्वतः गेलेले आहे, म्हणून हे तुमच्याबरोबर शेअर करते मी. आता बघा, सगळ्यांच्या घरी असं वातावरण असेल असं नाही, कारण प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं वातावरण असते. ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलेच, माझ्या माहेरी बघा कसं वातावरण आहे, एकदम फ्री वातावरण आहे. आम्ही तिघी बहिणी आहोत, तिघी जणी जरी गेलो तरी आम्ही नणंद आहोत आणि नंदाचा हक्क म्हणजे नणंद असल्यानंतर काम करायचं नाही, आम्ही हे करणार नाही, आम्ही ते करणार नाही, असं वातावरण आमच्याकडे नसतं कधी. आम्ही सगळे असं मिळून मिसळून सगळे आनंदाने राहतो, कामसुद्धा करतो गेल्यानंतर. तर भाऊजांना पण एकट्यांना खूप लोड नको म्हणून. म्हणजे हा एक दुसरा भाग, हा सांगण्याचा उद्देश कसा, प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीची माया केली पाहिजे, हा माझा सांगण्याचा उद्देश आहे. मला काय कोणाबद्दल असं बोलायचं नाहीये किंवा कोणाच्यात भांडणं लावायचे नाहीयेत, अजिबात तसा उद्देश नाहीये. कारण ह्या परिस्थितीमधून मी स्वतः गेलेले आहे आणि एक एक दिवशी रात्री अकरा साडे अकरा बारापर्यंत माझं काम चाललेलं असायचं. कोणी पाहुणे जर आले तर भांडी घासणे म्हणा, बाकी सगळं असं. तर माझा अनुभव मी यामधून सांगते, मला काही कोणाविषयी बोलायचं नाहीये, कोणा म्हणजे असं कोणाचं असं सांगायचं पण नाहीये की असो, तो भाग वेगळा झाला. फक्त सांगण्याचा उद्देश एवढा होता की प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीची माया केली पाहिजे. तर बघा, ही झाली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट, स्त्रीने स्वतः ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. ही तिसरी गोष्ट आहे. भले तुम्ही जॉब करत नसाल, घरातली कामं करता रोज, तरीसुद्धा एक म्हणजे पॉझिटिव्हिटी मनात पाहिजे, एक ॲक्टिव्हपणा पाहिजे. किंवा तुम्ही जे काही काम करत असाल किंवा शिलाई काम वगैरे, कोणतंही काम कधीही छोटं नसतं बघा. कोणतंही काम करा पण ते मन लावून करा आणि स्वतःमध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण करून, आत्मविश्वास निर्माण करून ते काम करा तुम्ही. खरे खरंच नक्कीच तुम्हाला त्यामध्ये यश भेटेल. आणि मला कसं वाटतं बघा, वेळ ही खूप महत्त्वाची आहे, म्हणजे टाईम is मनी. तुम्ही काही ना काहीतरी करा. असं एखाद्या स्त्रियांकडे खूप वेळ असतो असं म्हणतात की बाबा दिवसभर आम्हाला म्हणजे वेळच जात नाही. अशा पण काही स्त्रिया आहेत की आम वेळ जात नाही किंवा झोपायचं तरी दुपारी किती, अजिबात वेळ जात नाही. तर मन कशात तरी गुंतवा, कामामध्ये गुंतवा, एखादं विणकाम, शिलाई काम, कोणताही छंद तुम्ही जोपासा. म्हणजे मनाला पण एक फ्रेशपणा वाटतो आणि आपलं मन पण त्यामध्ये गुंतलं जातं. काही ना काहीतरी करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे माझी पण धडपड सारखी चालू असते बघा. अगोदर मी एकतर पहिली गोष्ट तुम्हाला म्हटलं, लग्न झाल्यानंतर जॉब सोडला, त्यानंतर ऐश्वर लहान होता, त्यामध्ये काय माझे एक दोन चार वर्ष निघून गेली. नंतर मी शिलाईचा कोर्स करून इथल्या इथं म्हटलं काहीतरी करावं, मग शिलाई काम करायला लागले. पण आत्ता पण डॉक्टरांनी सांगितलं की शिलाई काम तुम्ही करू नका. ठीक आहे म्हटलं. मग आत्ता पुण्याला होते तेव्हा पार्लरचा कोर्स जॉईन केला. पार्लरचा कोर्स केला का तर म्हटलं दोन तीन महिने वेस्ट जाण्यापेक्षा तिथं तोपर्यंत माझा कोर्स होईल. जरा तब्येतीमध्ये सुधारणा झाल्यानंतर कोर्स पण माझा मी कंप्लीट केला. म्हणजे कसं, आपण जे काही करू त्याचा जीवनामध्ये आपणाला कधी ना कधीतरी उपयोग होतो. शिकलेली कोणतीही गोष्ट कधीच वाया जात नाही, त्याचा कधी ना कधीतरी फायदा होतोच आपल्याला. रोज सकाळी वेळात वेळ काढून थोडासा व्यायाम करा, प्राणायाम करा, वॉकिंग करा, नंतर हेल्दी खा, फिट राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जर एकदम फिट असू किंवा आपण व्यवस्थित असू तर सगळं घर आपण व्यवस्थित सांभाळू शकतो. त्यामुळे प्लीज स्वतःकडे लक्ष द्या, इतरांकडे पण लक्ष द्या, स्वतःकडे पण लक्ष द्या. हेल्दी राहा, ॲक्टिव्ह राहा, आनंदी राहा. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. तर हे माझे जे काही मोडके तोडके शब्द होते ते तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ब्लॉग मी आजचा इथंच थांबवते, कारण आज महाशिवरात्री आहे, मला अजून फराळाचं पण बनवायचं आहे, उपवास पण करायचा आहे. आणि आजचा जो ब्लॉग मी आजचा जो व्हिडिओ आहे तो एडिट करून मला आजच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळे होता होईल एवढं मी प्रयत्न करते की आजच ब्लॉग व्हिडिओ आजच ब्लॉग यूट्यूबवरती पाठवण्याचा. तर ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.